Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक महत्त्वाची बातमी, पालकांच्या मनामध्ये धडकी भरवणारी. येवला शहर परिसरामध्ये कॅफेच्या नावाखाली चालणाऱ्या अश्लील चाळ्यांचा समाजसेवकांनी पर्दाफाश केला आहे. दिनांक 21 डिसेंबर गुरुवार रोजी राष्ट्रीय राजपूत करणी सेना तालुका अध्यक्ष किरण परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार येवला शहर व परिसरामध्ये कॅफेच्या नावाखाली शाळकरी व कॉलेजचे तरुण तरुणी अश्लील चाळे करतात. हे बऱ्याच दिवसांपासून सुरू असून आज त्यांनी स्वतः परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन बसस्टँड परिसरातील एका कॅफेवरती धाड टाकून अश्लील चाळे करत असलेल्या काही तरुण तरुणींना पकडले. यावेळी कॅफे चालक फरार झाला असून तरुण तरुणीही गर्दीचा फायदा घेऊन फरार झाले. ही बाब किरण परदेशी यांनी पोलिसांना कळवली. यानंतर सदरचे कॅफे हे बंद करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रसंगी विजय पठाडे सामाजिक कार्यकर्ते, टिल्लूबाई सातभाई, गोविंद शिंदे, योगेश परदेशी आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान शहर परिसरामध्ये असे अनेक बेकायदेशीर कॅफे सुरू असून पोलिसांनी ते तात्काळ बंद करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
अवैध धंदा चालू आहे इथं. कॅफे तर आहे का काही? कॅफे आहे किंवा आईस्क्रीम आहे का लस्सी आहे, कोल्ड्रिंक आहे, असं काहीच नाही आहे. हा बऱ्याच दिवसापासून अवैध धंदा चालू आहे. कॉलेजच्या लहान लहान मुली, शाळेच्या मुली आणि अवैध मुलं येतात.
शहरात कॅफेच्या नावाखाली वेगवेगळ्या कॅफेमध्ये जे कॉलेजचे सकाळी मुलं मुली येतात त्यांचे नावाखाली, कॅफेच्या नावाखाली त्यांना मध्ये घेऊन 100 रुपये किंवा 150 रुपयाच्या रेटमध्ये बसून एक एक तासमध्ये बसून अवैधरित्या कुंटणखाना जो चालवत आहे. मी बऱ्याच दिवसापासून या गोष्टीचं बऱ्याचशा लोकांना मी सांगितलं की हे बंद झालं पाहिजे, पण त्याच्या नावाखाली लोक फक्त एवढंच सांगायचे की निवेदन द्या, हे द्या, ते द्या. मागं मोर्चा पण निघाला. मी बऱ्याचशा लोकांच्या कानावर हा विषय घातला, पण आज मी स्वतः इथे येऊन ज्यावेळेस बघितलं तर दोन मुलं दोन मुली आम्हाला सापडले. कॅफेवाल्याला चोप देण्यात आला आहे, तो पळाला, पण त्या मुलांना बी आम्ही पोलीस स्टेशनला आणणार होतो, पण त्यांचे नाव आणि चेहरा समोर येऊ नये म्हणून आम्ही त्यांना सोडून दिलं. पण इथून पुढं येवले शहरात जेवढे पण कॅफे चालू आहेत ते त्वरित शासनाने लक्ष देऊन बंद करावे, अन्यथा सगळ्यांना जो आज मार बसला तो सगळ्यांना बसल आणि जे आमचे संघटनेचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते येऊन जे पुढची जी कारवाई होईल त्याला शासन जबाबदार राहील.
शहरामध्ये कॅफेच्या नावाखाली या ठिकाणी शाळेतील जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या लहान लहान मुली या ठिकाणी कॅफेमध्ये येऊन आणि या ठिकाणी सर्रास कुंटणखाना या ठिकाणी चालू आहे. तरी या ठिकाणी मी तालुक्यातील सर्व समाजातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या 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 गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पोलिसांनाही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की असे प्रकार या तालुक्यामध्ये, या गावामध्ये, येवला शहरामध्ये भरपूर प्रमाणात चालू आहे. आमच्या खेड्यातील मुली 20-20 किलोमीटरहून आम्ही आपण या विश्वासाने तालुक्यात पाठवतो आणि या ठिकाणी कुंटण खाण्यासारखे या कॅफेसारख्या प्रकारातून आमच्या मुलींची आणि छेडखानी आणि बदनामी या ठिकाणी होत आहे. तरी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घालून तात्काळ बंद करावे.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.